तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन आहे तिला ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून मित्रांनो जेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली अपलोड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून तिथून मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीट मार्क, दुसरी सेक इफेक्ट आणि तिसरी एच डी आर प्रिसेट दिलेली आहे. त्या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या काही लेअर दिलेले आहेत, त्या सर्व लेअर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत चेक करून घ्यायचे आहे आणि सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला येऊन जायचं आहे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम एक पिंक लेअर न्यू प्रोजेक्ट म्हणून दिले आहे, त्यावर टच करायचे आहे. कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जाऊन या ऑप्शनवर टच करायचे आणि जे काय आपला जी फाईल जी दिलेली आहे त्यामध्ये आपण काही इमेज दिलेली आहे ती इमेज तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि ती इमेज तुम्हाला एक एक अशा प्रकारे प्लस आयकॉनवर टच करून प्रत्येक पिंक लेअरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक एक इमेज ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ज्या प्रकारे आपण ही इमेज ॲड करत आहे त्याच प्रकारे तुम्हाला जेवढ्या काही आपण सहा लेअर दिले आहेत फर्स्ट त्या सहा लेअरमध्ये तुम्हाला अलग अलग एक एक इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे समोर यायचे, लिंक पिंक लेअरवर टच करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक एक इमेज ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे काय जेवढ्या लेअर दिलेल्या होत्या त्या लेअरमध्ये आपण इमेज ॲड करून घेतल्या. त्याच प्रकारे तुम्हाला समोर जेवढ्या काय आपण लेअर दिल्या त्या लेअरमध्ये पण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. पिंक लेअरवर ॲड करून तुम्हाला अशा प्रकारे या फोल्डरमधून एक एक इमेज अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तर जेवढ्या काय आपण पिंक लेअर दिला त्यामध्ये तुम्हाला सर्व इमेज ॲड करायचे आहेत. त्यानंतर समोर एक ग्रुप दिलेला आहे, ते ग्रुप आपण हाईड करून दिला आहे, ते सर्वात प्रथम अनहाईड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ग्रुपवरती टच करून एडिट ग्रुप करायचं आहे. त्यामध्ये पण आपण सात लेअर दिले आहेत, त्या आपण लेअरमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम फर्स्ट लेअरवर टच करायचे आणि त्यामध्ये पण तुम्हाला अशा प्रकारे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. प्रत्येक लेअरमध्ये तुम्हाला अलग अलग इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी थोडासा व्हिडिओ स्किप करून जे काही आपल्या लेअर आहेत त्यामध्ये हा जे काही इमेज आहे ते सर्व ॲड करून घेतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व लेअरमध्ये इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला सर्वात प्रथम सहा पॉईंट चौतीस सेकंदापासून यायचं आहे. त्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. मीडियामधून एक इमेज ॲड करून तीन डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचे आणि त्यानंतर त्याची जी काय लेंथ आहे त्या सेकंड बीटपर्यंत तुम्हाला ठेवायचे आहे आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यानंतर तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे आणि तो पण इमेज तुम्हाला सेम पद्धतीने अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर यासमोरचे जेवढे काही आपले बीट आहेत त्या बीटनुसार तुम्हाला प्रत्येक एक एक इमेज अशा प्रकारे काहीसे ॲड करून घ्यायची आहे आणि तिला फिल कॉम्पोजिशन एरिया करून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर इमेज अशा प्रकारे आपण समोरच्या ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेवटच्या बीट मार्कपर्यंत इमेजेस ॲड करून घेतले आणि शेवटच्या बीटला जे काही आपला लोगो आहे तो आपण ॲड करून घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आणि मीडियामध्ये जे काही तुमचा लोगो असेल तो तुम्हाला लोगो ॲड करायचा आहे आणि ते जे काही साईज आहे ते तुम्हाला कमी करून घ्यायचं आहे. कमी करून आणि त्या व्हिडिओवरती आपल्याला ही जे काही लोगो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्यानंतर त्याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. आता शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर आपला जे काही सेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून जे काही आपला इफेक्ट आहे तो इमेजवर टच करून घ्यायचा आहे आणि तीन डॉटवर टच करून जे काही इफेक्ट आहे ते ऑल इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि स्टार्टिंग पॉईंटपासून तुम्हाला सहा पॉईंट चौतीस सेकंदापासून येऊन प्रत्येक इमेजला जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचा, पेस्ट करून घ्यायचा आहे. तर जेवढे का आपण ऑल इमेज दिल्या त्या ऑल इमेजला आपण ह्या प्रकारे अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तो आपण अशा प्रकारे अप्लाय करून घेऊया. तर समोर यायचे, इमेजवर टच करायचे, इफेक्टवर टच करून तीन डॉटवर टच करून हा जो इफेक्ट आहे तो प्रत्येक इमेजला ॲड करून घ्यायचा आहे. आता शेवटपर्यंत आपण हा इफेक्ट ॲड केला आहे. त्यानंतर शेवटचा जो काही लोगो आहे त्या लोगोला पण इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यामधून सर्वात प्रथम तुम्हाला तो जो स्टाईल नावाचा जो इफेक्ट आहे तो हाईड करून घ्यायचा आहे. हाईड करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन जायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर बॅक यायचे, आपला H D R preset open करायचे आहे. त्यामधून एच डी आर प्रिसेटमध्ये एक लेअर दिली आहे, ती लेअर कॉपी करून घ्यायची आणि कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे, तीन डॉट तीन डॉटवर टच करून अशा प्रकारे हा जो लेअर आहे तो पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर याची जी काही लेंथ आहे ती एक्स्ट्रा आहे. शेवटच्या व्हिडिओच्या शेवटच्या पार्टपासून तुम्हाला तो जो काही लेअर आहे तो डिलीट करायचा आहे आणि या लेअरला टच करून तीन डॉटवर टच करून फिल कॉम्पोजिशन करायचे, जेणेकरून आपले जे काही पूर्ण व्हिडिओ आहे त्या पूर्ण व्हिडिओवरती H D R G preset आहे ती अप्लाय होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरी शेअर आयकन दिसायचे त्यावर टच करून खाली एक्सपोर्ट नाव दिसायचे त्या आयकनवर टच करून तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून आपल्या गॅलरी.